Adya, this is yes.
Hariom. मी आद्या पौनीकर. मी सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव आहे भवन्स विद्या मंदिर. आज मी गणेश स्तवन सादर करणार आहे. ज्या गणपतीचा चेहरा हत्तीसारखा आहे, मोठी सोंड आणि मोठे कान आहेत, ज्याची सेवा भूत प्रेत गण इत्यादी करतात, त्याची आराधना मी करते. विघ्नांचा नाश करणारा उमा म्हणजे पार्वतीचा पुत्र, त्याने माझी सुरक्षा करावी.
गजाननं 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 भूत गणादि सेवितं गजाननं भूत गणादि सेवितं कपित्त जम्बो फलसार भक्षितम् उमा आसुतं शोक विनाश कारणं नमामि विघ्नेश्वर पादं पङ्कजं नमामि विघ्नेश्वर पादं पङ्कजम्. तद्दिन दिन्ना तक दिन दिन्ना तद्दिन दिन्ना तक दिन दिन तद्दिन दिन्ना तक दिन दिन्ना तद्दिन दिन्ना तक दिन दिन्ना तद्दिन दिन्ना तक दिन दिन्ना तद्दिन दिन्ना तक दिन दिन तद्दिन दिन्ना तक दिन दिन्ना.
हरिओम.
फार सुंदर. एकच मिनिट हां. अगं, खूप सुंदर सादर केलंस आद्या. तू कोणाकडे शिकतेस ते सांगशील का? तुझ्या गुरूंचं नाव काय आणि नृत्याचा कुठला प्रकार तू सादर केलंस ते पण थोडं सांगशील?
हो. भरतनाट्यम हा साऊथचा क्लासिकल डान्स आहे आणि मी किशोर हम्पी होली आणि किशोरी हम्पी होली हे माझे गुरु आहेत. यांच्याकडे मी शिकते.
फारच सुंदर, फारच सुंदर. येस. आणि जसं तू आता गणेश वंदना सादर केलीस, गणपतीचं स्तवन केलंस, तर गणपती ह्या नावाचा अर्थ माहितीये का तुला काय आहे?
<laughs> एक्झॅक्टली नाही माहिती. म्हणजे मी माहिती करेन.
तुझ्या हां, तुझ्या शब्दांमध्ये आलं होतं ना, तू आता तुझं जे सादरीकरण करत होतीस, कोण-कोण प्रार्थना करतात आणि कोण-कोण सेवक आहेत या गणेशाचे सांगितलंस तू?
हो.
कोण होतं त्याच्यामध्ये सांगितलंस?
भूत, प्रेत, गण आणि उमाचा आणि शंकराचा पुत्र गणपती.
हां. हा गणपती. आणि जो म्हणजे मुळामध्ये हे जे सगळे गण आहेत की नाही, हे शिवगण असं पण बरेचदा म्हटलं जातं. जे शिवाची आराधना करतात, गणेशाची आराधना करतात. हो की नाही? शिवपुत्र, शिवपार्वती पुत्र, हे ओंकाराचं स्वरूप, हो की नाही? सगुण साकार स्वरूप असं म्हटलेलं आहे गणेशाला. तर गण आणि ईश असा गणेश किंवा गणपती म्हणजे या सर्व गणांचा अधिपती, स्वामी. आणि हे गण म्हणजे थोडक्यामध्ये समूह, म्हणजे it is collection of all things. त्यामुळे ह्या सृष्टीमध्ये असलेल्या सगळ्या कलेक्शन त्यांचा जो अधिपती आहे त्याचं स्तवन आणि वंदन आता नृत्यातनं तू सादर केलंस. फारच सुंदर, व्हेरी नाईस.